या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
साई चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे मानवतावादी रॅली काढण्यात आली होती.
साई चॅरिटेबल ट्रस्ट संचलित बार्शी येथील आयुर्वेदिक कॉलेज, हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरतर्फे मानवतावादी रॅली काढण्यात आली. डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस फाउंडेशनच्या या रॅलीसाठी सहकार्य केलं गेलं. यावेळी प्रमुख सत्र न्यायाधीश मनोज शर्मा, मेडिकल कॉलेजच्या उप अधिष्ठाता डॉक्टर विद्या तरणकर तसेच डॉक्टर व्यवहारे, रवींद्र मोकाशी, प्रमोद देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
वंदे मातरम. हे खूप स्तुत्य उपक्रम आणि या उपक्रमाचं मी साक्षी झालो, त्याबद्दल मी आयोजकांचा धन्यवाद. आणि सर्वात मोठी गोष्ट, डॉक्टर कोटणीस असं मला नाही वाटत की कोणी असेल विद्यार्थी की त्यांना माहीत असेल, परंतु आज पहिल्यांदा माहीत पडलं की ते सोलापूरचे. आणि अजून गदगद झालो आहे की या पावनभूमीवर मी आहे, जिथून इतके वाहून स्वतःला वाहून नेणारे, स्वतःचं जीवन सेवेला समर्पित करणारे असे लोक त्या भूमीतून निघालेले, त्यांना कोटी कोटी प्रणाम. आणि एक आता माहीत पडलं की डॉक्युमेंटरी तयार झालेली आहे. अं, खूप मोठी गोष्ट आहे, पण बोलल्याशिवाय राहू शकत नाही. त्या थिएटर्समध्ये मास जे अप्रोचचे साधन आहे, जिथे सर्वांना याची माहिती होऊ शकते.
नमस्कार, मी रोटेरियन डॉक्टर सुरेश व्यवहारे.
रोटरी क्लब जुळे सोलापूर. गेली दहा वर्ष झाला रोटरी क्लब जुळे सोलापूर तर्फे हा डॉक्टर प्रतिष्ठानातर्फे रॅली आयोजित करतो. या वर्षी आम्ही ती रॅली जिल्हा सत्र न्यायाधीश शर्मा सर यांच्या हस्ते आज rally उद्घाटन केलं. त्याचबरोबर इंडियन मेडिकल कॉलेजच्या विद्या डॉक्टर विद्या मॅडम यांच्या हस्ते आज रॅली करण्यात आले. गेली दहा वर्ष डॉक्टर यांनी ज्या मानवतावाद जगामध्ये जाऊन मध्ये अतिशय उत्तम आणि छान काम केलं आणि त्याचा परिणाम जगाला शांतीचा संदेश देण्याचा रोटरी आणि ही rally चौकातून डॉक्टर आंबेडकर चौकापासून डायरेक्ट महापौर बंगला आणि स्टेशनच्या समोरून महात्मा गांधी चौक तिथून त्यांना चौकापर्यंत मार्गामध्ये ही रॅली संपेल आणि रॅलीचा शेवट झाल्यानंतर डॉक्टर कोटणीसांबद्दलची माहिती आणि त्याचबरोबर डॉक्टर कोटणीस आज जिल्हा असं सांगितलं की ही सगळ्या थिएटरमध्ये दाखवली पाहिजे, सगळ्या विद्यार्थ्यांना दाखवली गेली पाहिजे आणि सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत मोठ्या प्रमाणात मानवतावाद हा पोहोचला पाहिजे.
विविध मार्गावरून ही मानवतावादी रॅली काढण्यात आली. शाळा, कॉलेज, संस्था, संघटना आदींचा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.